अगदी कोणालाही करायला सहज जमेल इतकी सोपी चिकन बिर्याणी आज आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर ही जी बिर्याणी आपण करतोय ती करण्यासाठी तुम्हाला कोणतंही वेगळं मोठं असं भांडं लागणार नाहीये, कारण कढईमध्येच आपण ही बिर्याणी करणार आहोत. चला तर मग लगेच बिर्याणी बनवायला घेऊ. आता बिर्याणी करायची आहे म्हटल्यावर थोडीशी तयारी जी आहे ती आधी करून ठेवावी लागते. तर त्यापैकी एक म्हणजेच biryani masala. हा मसाला आपण घरीच करणार आहोत, तर त्याकरता मसाला वेलची म्हणजे मोठी वेलची, दोन हिरवी वेलची, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, एक स्टारफूल आहे, त्यानंतर पाच सहा लवंग, दहा ते बारा मिरी आहेत, एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा शहाजिरे किंवा नसतील तर साधे जिरेसुद्धा घेऊ शकता, तसेच दोन चमचे धणे घेतली आहेत. हे खडे मसाले एका पॅनमध्ये काढून किंवा छोट्या कढल्यात काढून थोडेसे असे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. गरम मसाल्यांचा छान असा सुगंध येईपर्यंत हे मसाले जे आहेत ते भाजून घेतले आणि मग थोडेसे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात काढून आपण हे वाटून घेणार आहोत. वाटताना याच्यामध्ये एक छोटा जायफळचा तुकडासुद्धा घालायचा. जायफळचं इथे भाजून घ्यायची गरज नाही, असंच कच्चं घालायचं आहे. हे जे गरम मसाले आहेत ते अगदी बारीक फिरवायचे नाही, तर याची अशी जाडसर अशी पूड करून घ्यायची आहे. पण काही कारणानं जर का तुमच्याकडे खडे मसाले नसतील आणि विकतचा biryani masala तयार असेल तर तो वापरला तरी चालेल. त्या केसमध्ये ही जी स्टेप आहे ती तुम्ही वगळू शकता. बिर्याणीचा भात शिजवून घेण्यापूर्वी तांदूळ जो आहे तो साधारणपणे वीस मिनिटे भिजत ठेवावा लागतो, मगच याचा जो भात आहे तो छान असा लांब लांब मोकळा होतो. अर्धा किलो चिकनची बिर्याणी मी करणार आहे, तर त्याकरता दोन कप तांदूळ घेतला आहे. बिर्याणीसाठीचा जो मोठा अख्खा बासमती तांदूळ मिळतो तो घ्यायचा आहे. तांदूळ चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा. दोन वेळा तांदूळ धुवून घ्या, म्हणजे मग तो छान पांढरा शुभ्र असा त्याचा भात होतो. पाणी घालून फक्त पंधरा ते वीस मिनिटे तांदूळ जो आहे तो भिजू द्यायचा. त्याहून जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर मग भात मऊ होतो किंवा त्याची शीतं जी आहे ती तुटतात. आता बिर्याणीसाठी एक वाटण बनवून घेणार आहोत. तर याकरता एक गड्डी लसूण सोलून घेतला आहे, साधारण बारा ते पंधरा पाकळ्या असतील. त्याहून थोडंसं कमी असं आल्याचे तुकडे आहेत. साधारणपणे अर्धा कप पुदिन्याची पानं याच्यामध्ये घातली. वाटताना थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं आहे. अर्धा लिंबू पिळून घेतला आणि हे असं थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं. त्याचप्रमाणे एक कप दही आपण बिर्याणीमध्ये वापरणार आहोत, तर दहीसुद्धा एकदा मिक्सरच्या भांड्यात काढून फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, विकतचं जे घट्ट दही असतं ज्याच्यामध्ये पाणी कमी असतं ते बिर्याणीसाठी वापरायचं आहे. तांदूळ भिजून साधारणपणे पंधरा मिनिटे झाली की इकडं आपण भात शिजवण्यासाठी पाणी उकळायला ठेवायचं. जेवढा तांदूळ घेतला होता त्याच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवलं आहे, म्हणजे आपण दोन कप तांदूळ घेतला होता तर सहा कप पाणी उकळायला ठेवू.
पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पानं याच्यामध्ये चुरून घातली. दोन तमालपत्र घातली आहेत. जावित्री असेल तर एक दोन जावित्री याच्यामध्ये घालू शकता. हे सोडून बाकीचे इतर गरम मसाले याच्यामध्ये घातले नाही आहेत, पण जर का तुम्हाला भात जास्त मसालेदार फ्लेवरफुल हवा असेल तर बाकीचे खडे मसाले म्हणजे दालचिनी, लवंग, मिरी, जिरे हे सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलं. त्यानंतर पाण्याला चांगली उकळी यायला लागली की याच्यामध्ये तांदूळ निथळून घालायचा आहे. आता मध्यम आचेवर भात जो आहे तो फक्त पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचा. तांदूळ असा छान फुलतो, तो काहीसा अर्धवट शिजला जातो, म्हणजे याची कणी लागत नाही, पण तो अगदी पूर्णपणे मऊ देखील शिजला नाही पाहिजे. असा अर्धवट शिजलेला भात जो आहे तो आपण आता चाळणीमध्ये निथळून घेणार आहोत. निथळलेलं पाणी टाकून न देता सध्या तसंच ठेवा. हे बघा, भाताची शीतं अशी छान लांब लांब अशी दिसत आहेत. याच्यावर एक दोन चमचे साजूक तूप घातलं. आपण कढईमध्ये ही चिकन बिर्याणी करतोय तर त्याकरता कढई जी आहे ती मोठ्या आकाराची वापरायची आहे. अर्धा किलो चिकन आणि त्यावर भात हे सगळं मावेल इतपत मोठी कढई हवी. आणि बिर्याणी करतोय त्याच्यामुळं कढई जी आहे ती जाड हवी. शक्यतो ॲल्युमिनियमची जी जाड कढई असते ती घ्या किंवा ट्रायप्लायची जी जाड कढई असते ती सुद्धा चालेल. बिर्याणीसाठी आपल्याला तळलेला कांदा लागेल, तर त्याकरता दोन मध्यम आकाराचे कांदे असे पातळ उभे चिरून घेतलेत. कांदा जो आहे तो हातानं सुटा करून घ्यायचा आणि मग कढईमध्ये चार मोठे चमचे तेल गरम केलं आहे. मोठ्या ते मध्यम आचेवर कांदा छान असा कुरकुरीत सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्या. कांद्याला खूप ब्राऊन काळपट रंग येईपर्यंत थांबू नका, नाहीतर मग त्याची चव जी आहे ती कडसर होते. ज्या मोठ्या कढईत आपण बिर्याणी करणार आहोत त्याच कढईत मी कांदा तळून घेत आहे, म्हणजे मग हेच तेल आपल्याला नंतर बिर्याणीसाठी वापरता येईल. दरम्यान अर्धा किलो चिकन मी बिर्याणीसाठी घेतलंय. चिकन स्वच्छ धुवून निथळून घेतलं आहे. चिकनमध्ये चवीनुसार मीठ घातलं, छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद मीठ चिकनला एकसारखं लावून घ्या. कांदा असा हलक्या ब्राऊन रंगावर तळून तो बाजूला काढला. आता उरलेल्या तेलामध्ये जे तयार केलेलं आलं लसूण पुदिन्याचं वाटण होतं ते घातलं. तेल जर का खूप कमी उरलं असेल तर तेल वाढवू शकता. एखादा मिनिट हे जे वाटण आहे ते परतून घ्या. वाटण खूप लालसर करायचं नाही. एखादा मिनिट परतून घेतलं की याच्यामध्ये थोडीशी हळद घातली. त्यानंतर एक छोटा टोमॅटो असा उभा चिरून मग त्याचे दोन काप करून याच्यामध्ये घातला आहे. टोमॅटोसुद्धा एखाद मिनिट परतून घ्या. आता हिरव्या मिरचीचे असे मोठे मोठे तिरके आकाराचे काप करून याच्यामध्ये घातले आहेत. टोमॅटो थोडासा परतला की याच्यामध्ये हळद मीठ लावलेलं चिकन घातलं. दोन मिनिटे मध्यम आचेवर तेलावर चिकन छान असं परतून घ्या.
आता चिकनचा थोडासा कच्चेपणा गेला की याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं चिकन जे आहे ते चांगलं वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनिटे मध्यम आचेवर चिकन असं वाफवून घेतलं. हे बघा, चिकनला असं पाणी सुटलंय. आता याच्यामध्ये सगळे मसाले आपण घालणार आहोत. तर पहिल्यांदा याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातली. त्यानंतर जो biryani masala आपण तयार केला होता तो याच्यामध्ये घातला. जर का तयार biryani masala वापरणार असाल तर तो घालू शकता. साधारणपणे एक टेबलस्पून लागेल. सगळं असं एकदा खालीवर करून घ्या. आता याच्यामध्ये फेटलेलं जे दही होतं ते घातलं. तळलेल्या कांद्यापैकी थोडा कांदा जो आहे तो बिर्याणीच्या लेअरिंगसाठी बाजूला ठेवून बाकीचा कांदा आपल्याला ग्रेव्हीमध्ये चिकनमध्ये घालायचा आहे. तुम्हाला बिर्याणी किती मसालेदार ठेवायची आहे त्यानुसार एक ते दोन टेबलस्पून biryani masala जो आहे तो वापरायचा आहे. आता सगळं असं छान एकदा खालीवर करून घ्या. आता याला उकळी यायला लागली की वर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटे मंद आचेवर चिकन जे आहे ते या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचं. हे चिकन शिजवून होत आहे तोपर्यंत सुद्धा साईड बाय साईड तुम्ही भात शिजवून घेऊ शकता. आणि जर का खूप गडबड होईल, हे एकत्र जमणार नाही असं वाटलं तर भात आधी शिजवून घ्या आणि मग चिकन शिजत आलं की वर भाताचं लेअरिंग करू शकता. हे बघा, झाकण ठेवून मंद आचेवर दहा मिनिटं आपण हे चिकन शिजवून घेतलंय. तर हे चिकन जे आहे ते असं बऱ्यापैकी शिजतं. चिकन अजून पूर्ण शिजलं नाहीये पण असं बऱ्यापैकी शिजतं. आता याच्यावर आपण भात घालणार आहोत. तर भात असा पसरून लावून घ्यायचा, एकसारखा पसरून घेतला आहे. आता आपण भातासोबत चिकनला जे आहे ते दम देऊन घेणार आहोत. तर या पॉईंटला लक्षात घ्या, जर का तुमची कढई पुरेशी जाड नसेल तर सरळ कढईखाली एखादा तवा ठेवायचा, म्हणजे मग कढई जरी पातळ असली तरीसुद्धा चिकन तळाशी लागणार नाही, बिर्याणी करपणार नाही. हा असा भात मी पसरून घेतलाय. त्यानंतर याच्यामध्ये दुधात भिजवलेलं केशर घातलं. जर का खाण्याचा रंग घालायचा असेल तर खाण्याचा केशरी रंग किंवा पिवळा रंग याच्यामध्ये घालू शकता. अर्धा कप भात निथळल्यानंतरचं जे पाणी होतं, जे आपण बाजूला ठेवलं होतं, ते वरून असं घातलं. याच्यामुळं बिर्याणी जी आहे ती खूप कोरडी होत नाही, ड्राय होत नाही. दोन चमचे पातळ केलेलं साजूक तूप वरून आणि कडेनं असं सोडायचं. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला पुदिना वरून घातला. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर जो तळलेला कांदा आपण बाजूला ठेवला होता तो थोडासा घातला. हे सगळं होईपर्यंत एकतर कढईचा गॅस अगदी मंद आचेवर ठेवू शकता किंवा जर का वेळ लागणार असेल तर बंद केला तरी चालेल.
अशा प्रकारे आपलं बिर्याणीचं जे लेअरिंग आहे ते करून झालंय. आता वर घट्ट बसेल असं एखादं झाकण ठेवायचं. झाकणातून वाफ बाहेर जाणार नाही असं झाकण ठेवा. वरून हवं असेल तर एखादी जड वस्तू, छोटा खलबत्ता असेल तर तो ठेवू शकता. आणि सुरुवातीला अगदी दोन मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. त्यानंतर मात्र गॅस कमी करून दहा मिनिटे मंद आचेवर बिर्याणी जी आहे ती शिजवून घ्या किंवा त्याला एक चांगला असा दम देऊन घ्या. आधी चिकन आपण बऱ्यापैकी शिजवूनच घेतलं होतं, त्याच्यामुळं याला शिजायला फार वेळ लागत नाही. तुमच्या अंदाजानं चिकन शिजलं आहे का नाही त्याच्याप्रमाणे टायमिंग जे आहे ते कमी अधिक करू शकता. दहा मिनिटानंतर कढईचा गॅस बंद केला आणि मग लगेच झाकण न उघडता दहा ते पंधरा मिनिटानंतर याचं झाकण उघडायचं. हे बघा, भात असा मस्त मोकळा झालाय. यातलं चिकनसुद्धा असं व्यवस्थित शिजलं आहे. तर अशा प्रकारे आपली कढईत केलेली झटपट अशी चिकन बिर्याणी तयार झाली. कोणालाही करायला सहज जमेल इतकी सोपी आहे. चिकन कच्चं वगैरे राहण्याची याच्यामध्ये अजिबात शक्यता नाही. चिकन किती शिजलं याचा अंदाज घेत बिर्याणी तुम्ही करू शकता. भातसुद्धा असा मस्त मोकळा झालाय. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.